तुम्हाला तुमच्या शेतामध्ये भाजीपाला रोपवाटिका तयार करायची असेल, याकरिता अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा? नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व Farming World या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या शेतात भाजीपाला रोपवाटिका तयार करायची असेल तर अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा, या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का.
तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज करा कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, पी सीवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या टीन टिबावरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे Maha D B T farmer log in. Maha D B T farmer log in type केल्यानंतर Maha D B T Maharashtra G O V dot in या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता I D, user I D आणि पासवर्डच्या सहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या सहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो व्हिडिओ बघून तुमच्या तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर म्हणजे या व्हिडिओची प्रोसेस तुम्हाला नंतर फॉलो करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती ओ टी पी सेंड करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर इथे ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे.
ओ टी पी तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबीटीचा तुमचा log in I D open होईल. यामध्ये तुम्हाला अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला भाजीपाला रोपवाटिकेकरता अर्ज करायचा आहे. भाजीपाला रोपवाटिका ही फलोत्पादनमध्ये येते, म्हणून तुम्हाला फलोत्पादन समोरील बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. घटक प्रकार निवडायचा आहे. घटक प्रकारमध्ये इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेसची निवड करायची आहे. बाब निवडायची आहे. बाबमध्ये तुम्हाला भाजीपाला रोपवाटिकेची निवड करायची आहे. ज्याकडे रोपवाटिका उभारण्यासाठी पाण्याची कायमची सोय आहे याची शाश्वती देण्याकरिता यसवरती क्लिक क्लिक करायचं आहे. मी कृषी व कृषी संलग्न विद्याशाखेचा पदवी व पदवीधारक आहे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन यावरती क्लिक करायचं आहे. जतन यावरती क्लिक केल्यानंतर घटकी घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नो. अर्ज सादर करावरती क्लिक करायचा आहे. हा टॅब मेसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ओके. पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर इथे आपण बघू शकता भाजीपाला रोपवाटिका आलेली आहे. त्याला प्राधान्य क्रमांक एक द्यायचा आहे आणि आपण इतर जो अर्ज केलेले असेल त्यांना एक दोन तीन द्यायचा आहे. त्यानंतर अटी व शर्ती मंजूर करायचा आहे आणि अर्ज सादरवरती क्लिक करायचा आहे. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे. ओके. यानंतर या पद्धतीचा टॅब ओपन होईल. यामध्ये तुम्ही छाननी अंतर्गतमध्ये जायचं आहे. छाननी अंतर्गतमध्ये तुम्ही बघू शकता भाजीपाला रोपवाटिकेचा अर्ज हा इलिजिबल फॉर लॉटरीमध्ये गेलेला आहे, म्हणजे तुमचा अर्ज हा व्यवस्थित सबमिट झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.